नमस्कार मित्रांनो, कोणतंही नातं आपल्या मर्जीने जोडलं जात नाही, कारण तुम्हाला कधी कोणाला भेटायचं आहे हे वरचा ठरवतो. कर्म खूप विचार करून करा. ना कोणाचा आशीर्वाद फुकट जातो, ना कोणाची बददुआ, ना कोणाचा शाप फुकट जातो. मित्रांनो, तुम्हाला नावं ठेवतात तेव्हा चिंता करू नका, कारण ते लोक तुम्हाला महत्त्व देण्याचं दुसरं कोणतीही पद्धत त्यांना माहीत नाही. मनुष्य जीवन फक्त त्यांच्या कर्मानुसार चालतं. जसं त्यांचे कर्म असतील तसं जीवन. प्रत्येक गोष्टीची वेळ ठरलेली असते. तुम्ही कुठे पोचणार आहे तुम्ही तिथे पोचला, नाही तर खेळ तुम्ही नाही खेळत, तो खेळ खेळतोय. सध्या साध्या व्यक्तीला कधी धोका देऊ नका, कारण साध्या व्यक्तीचं उत्तर वरचा नेहमी वाकडं देत असतो. नाती थोडी विस्कटली तर समजवणारी कमी आणि आग लावणारी जास्त मिळतील. वेळेच्या अगोदर मिळालेली गोष्ट तिची किंमत कमी करते आणि वेळेनंतर मिळालेली गोष्ट त्याचं महत्त्व कमी करते. दुनियेतील सगळ्यात चांगलं नातं तेच असतं जिथं स्मित हास्य आणि छोटीशी क्षमा करून आयुष्याला पहिल्यासारखं होतं. कोणतीच सवय एवढी मजबूत नसते की ती सुटता सुटत नाही. तुमच्याकडून फक्त एका मजबूत निर्णयाची गरज असते. हेच ते लिहिणाऱ्याने लिहिले, पैसा सोबत नाही येत, पण हे लिहिणं विसरला की आयुष्यभर कामी येईल तो पैसाच असतो. स्त्री अशा पुरुषावरती प्रेम करते जो तिच्या या तीन गोष्टी न सांगता समजून घेतो. तिच्या दुःखाचं कारण, तिच्या रागामागचं प्रेम आणि तिचं गप्प बसण्याचं कारण. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्यक्ती सगळं विसरू शकतो, पण तो क्षण नाही जेव्हा त्याला जवळच्यांची गरज होती आणि ते सोबत नव्हते. नाती एकमेकांची काळजी घेण्यासाठी बनवले जातात, एक एकमेकांना वापर करून घेण्यासाठी नाही. नाती कच्च्या धाग्यांप्रमाणे असतात. जर कच्चं निवडलं तर आयुष्यभर गाठ बांधत बसाल आणि जे मिळतं ते खूप छान आहे हे तुम्हाला नाही समजत, पण देणाऱ्याला समजतं. इच्छेने पण स्वतःचं चरित्र असतं. स्वतःच्या मनात असेल तर खूप भारी वाटतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.